हे शेतकरी त्या कंपनीच्या अन्यायाच्या विरोधात उपोषणाला दाद मागण्यासाठी बसले. त्यांना कसलीही दखल प्रशासनाकडनं किंवा त्या कंपनीकडनं घेतली जात नाही. त्यामुळे त्यांना फाट्यावर मारण्याचं काम हे कंपनी, काही गावगुंड असतील, काही प्रशासनातले अधिकारी असतील, काही पोलीस अधिकारी असतील, त्यांना हाताशी धरून करतायत आणि त्यांच्याकडे बघायचं त्यांची कुणाची प्रशासनाची तयारी नाही. या ठिकाणी मागच्या 3 उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली आहे. साधी ॲम्ब्युलन्स सुद्धा लवकर येत नाही. त्यामुळं जाणीवपूर्वक या शेतकऱ्यांना त्रास द्यायचं काम हे सरकारच्या वतीनं केलं जातंय. त्यामुळं या सगळ्या शेतकरी बांधवांनी रस्त्यावर बसण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्यासोबत मीही या ठिकाणी बसलेलो आहे.
तुमची प्रशासनासोबत काही संवाद झालाय का? काय म्हणणं आहे?
प्रशासनाकडे पवनचक्कीच्या बाबतीत ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात त्यात उपविभागीय स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे, जिल्हाधिकारी स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे. त्या समितीकडे जेव्हा शेतकरी तक्रार करतात, तहसीलदारकडे तक्रार करतात, उपविभागीय अधिकाऱ्याकडे तक्रार करतात किंवा जिल्हाधिकारी तक्रार, त्याची सुनावणी घेणं गरजेचं असताना ते अधिकारी सुनावणी का घेत नाही? त्या सुनावणीला कंपनीचे प्रमुख अधिकारी उपस्थित राहणं आवश्यक असताना फक्त त्या ठिकाणी काही स्थानिक गुंड किंवा एजंट लोक कंपनीचे हे अधिकारी कंपनीचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असतात, ते शेतकऱ्यांना दबाव आणतात आणि सुनावण्या आजपर्यंत प्रकरणं किती आली आणि प्रशासनानं ती प्रकरणं किती मार्गी लावली याची मी प्रशासनाला वारंवार लेखी माहिती मागतोय. प्रशासन मला माहिती द्यायला तयार नाही. का देत नाही माहिती, हाही प्रश्न माझ्यासमोर.
दादा, तुम्ही विधानसभेत आवाज उचलला होता, शेतकऱ्यांना शेतात मारहाण होते, काय पुढे काय झालं?
पोलिसातले काही अधिकारी कंपनीची सुपारी घेऊन काम करतायत, त्याची चौकशी झाली पाहिजे होती. याबाबत मी लक्षवेधीच्या माध्यमातून विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्याला पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशीचे आश्वासन सरकारतर्फे दिलेले आहे, पण अद्यापर्यंत कुठलीही सुनावणी चौकशी झाल्याचं मला निष्पन्न झालेलं नाही किंवा मला माझ्या माहितीत नाही. तर ह्या प्रकरणाची, ज्या शेतकऱ्यांना मारहाण झाली या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करणं अपेक्षित असताना अद्यापर्यंत सरकारनं घोषणा जरी केली असली फक्त की आम्ही चौकशी करू, पण प्रत्यक्षात कुठलीही चौकशी किंवा कुणावरही कारवाई सरकारने केलेली दिसून येत नाही.
जिल्ह्यातली परिस्थिती पाहता पुढची भूमिका काय असणार आहे?
शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे, शेतकऱ्यांवर जो अन्याय या दलालाच्या मार्फत, कंपनीच्या मार्फत काही पोलीस अधिकाऱ्यांनी केलेला आहे किंवा प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांनी केलेला आहे, या अन्यायाला मध्ये ज्या मागणीसाठी, दाद मागण्यासाठी जे शेतकरी बसलेत त्यांना न्याय मिळेपर्यंत मी त्यांच्यासोबत त्यांच्या लढ्यात सहभागी होणार आहे.
अदानी अंबानी सरकारचं करायचं काय? जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. आणि गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारचं करायचं काय?
गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मागण्या आमच्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा अरे कोण म्हणताय देत नाही?
जय. जय. मातरम. मातरम. विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे एक कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जमिनी आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे जमिनी आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे या कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कंपनी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे कंपनी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अदानी अंबानी चालवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अदानी अंबानी चालवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जमिनी आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
जमिनी आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
माझ्या शेतकऱ्याच्या डेटाला सुद्धा हात लागला नाही पाहिजे, पण राठोड साहेबांसारखा अधिकारी त्या शेतात ऊस उगवलेल्या शेताच्या पिकाने जर शेतकऱ्याला मारित असतील तरी बाब चुकीची आहे. दुसरी गोष्ट, ही जमीन माझ्या शेतकऱ्याची होती, त्या शेतकऱ्याला कुठलाही मोबदला न देता किंवा येरमाळ्याचे बालाजी बारकुल म्हणून आहेत त्यांच्या डुप्लिकेट सह्या घेऊन ॲग्रीमेंट केलेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आढळून आलेल्या आहेत त्या. तर याची सखोल चौकशी करून जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय किंवा आमच्या उपोषणकर्त्याच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. शासनाला 2 तासाची वेळ देतो आम्ही. जर 2 तासामध्ये जर आमच्या मागण्या नाहीत मान्य झाल्या, आमच्या 3 बांधवाची तब्येत बिघडलेली आहे, जर आम्हाला नाही मागण्या आमचा न्याय भेटला तर आमचं इथनं आंदोलन परत कलेक्टर ऑफिसवर जाणार आहे आणि त्याची जिम्मेदारी शासनाने घ्यायची आहे. त्याला परत एकदा आंदोलन हाताच्या बाहेर गेलं तर त्याला कोण जिम्मेदार राहणार नाही, याला शासन जिम्मेदार राहील. त्याच्यामुळं 2 तासात शासनानं अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, त्यांनी कुणी मिटिंग लावायच्या आणि माझ्या शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण करायच्या त्या.
अरे इंग्रजांनी गोळ्यांनी शेतकऱ्याला मारलं, पण या सरकारनं गुळानं शेतकऱ्याला मारलेलं आहे. हे लबाड सरकार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. 2 तासाचा अल्टिमेटम देतोय. 2 तासात जर नाही मागण्या मान्य झाल्या तर तिसऱ्या मागणीला आम्ही तिसऱ्या तासाला कलेक्टर ऑफिसमध्ये घुसणार आहोत. त्याला जिम्मेदार सरकार राहील, जिम्मेदार डिपार्टमेंट राहील, याची दखल घ्यावी.
आज हे शेतकऱ्याचं आंदोलन हे 5वा दिवस आहे. आपले अधिकारी किती चांगले आहेत ह्याचं मी तुम्हाला स्पष्टीकरण करायला लागलो. सगळ्याची तब्येत खराब झालेली आहे, एक सुद्धा पोलीस त्यांच्या संरक्षणार्थी दिलेला नाही, कोणत्या डॉक्टरनी कुठली चौकशी केलेली नाही. आज माझा चौथा दिवस आहे, मी त्यांना प्रत्येक वेळेस भेटून जातोय. इतकं मग वरच्या ताऱ्यावर नाचणारे हे ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय, जेणेकरून की शेतकऱ्याचं त्यांना संरक्षण द्यायला पाहिजे होतं, शेतकऱ्याची बाजू मांडायला पाहिजे होती, ते बाजू न मांडता हे कंपनीची बाजू घेऊन शेतकऱ्या अन्याय खरा तर ह्या कलेक्टर ऑफिसने केलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी केलेला आहे. माझा स्पष्ट आरोप आहे, जिल्हाधिकाऱ्याला इथून 2 घंट्यामध्ये जर नाही जर त्यांनी निर्णय घेतला तर आम्ही ह्या गेटच्या बाहेर जिल्हाधिकाऱ्याला निघून देणार नाहीत. कारण ह्या जिल्ह्याचा मायबाप म्हणजे जिल्हाधिकारी असतो. या जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या शेतकऱ्यासंग गद्दारी केलेली आहे. त्या गद्दारीचा मोबदला म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्याला टाळं ठोकणार आहोत. यांच्यावर अन्याय झाला, आज 5 दिवस झाले की जिल्हाभर त्यांची ताकद असताना एक संरक्षण देऊ शकले नाहीत, एक डॉक्टर देऊ शकले नाहीत. आज सकाळपासून त्या माणसाची अवस्था फार बेकार झालेली आहे. त्यासाठी पत्रकारांना सगळ्यात जास्त जास्त आपला समाज कसा जिवंत राहील आणि अधिकारी माजलेले जे डुकरं आहेत हे कसे नेस्तनाबूत होतील याची दक्षता घ्यावी, एवढंच मी बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय इथं लय तुमचं दळणवळण बंद पडलंय. काय खांडगा लागला हा? 15-15 दिवस झालं. पहिलं वाशीमध्ये उपोषण तहसील कार्यालयासमोर धरलं, त्यावेळी मी म्हणलं बैठक बसू तेव्हा बी. आणि आपल्या शेतावर आपल्या त्याच्यावर जर अतिक्रमण करायला लागली, उद्या कलेक्टर ऑफिसच्या कंपाऊंड मध्ये एखादा दिव्यांग नाहीतर एखादा बिचार करून खाणार साहेब असलं तर त्याला म्हणते ते अतिक्रमण आहे, इथं धंदा करायचा नाही, बाहेर जावा. आज आमच्या बापाचा मालकीचा हक्काच्या उतार्यावर पवनचक्कीचा प्लांट उभा करते ती ह्यांच्या काय बापाची शेती आहे काय? हा, कुणी अधिकार दिला आमच्या शेतावर अतिक्रमण करायचा? तुमच्या घरात येऊ तर अहो शासकीय कार्यालयामध्ये आम्हाला घुसू देना, तुमच्या बापदादाच्या प्रॉपर्टीमध्ये कुठला अधिकारी घुसू देत नाही. आमच्या शेतकऱ्याच्या शेतात घुसायला अतिक्रमाला शेतकरी मोकळा आहे काय? या कुणी बी अतिक्रमण करा, पिकाचं नुकसान केलं चालतंय, पिकाला हमी भाव नाही दिला तरी चालतंय, शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही झालं तरी चालतंय. आता कुठे गेला कृषी मंत्री? कुठे गेला?
आज आपल्या शेतामध्ये जर ही कंपनी अतिक्रमण करते, मनमानी कारभार करते, प्लांट उभा करते पवन चक्कीचा, अरे ह्या सगळ्या सरकारातलं बिन ह्या अधिकाऱ्याचे लागे बांधे आहेत. म्हणून तर कुण्या मायकालांचं तोंड उघडणं गेलंय. का ग बसले ती? आज का ग बसल्या? तिथं शेतकरी पुत्र उपोषणाला बसलाय, आईचा पुत्र, आईचा नवरा कपाळाचं कुक्कू पुसायला वाट बघायला. कृषी मंत्री काय आता रम्मी खेळायला व्यस्त झाला का? त्याची लायकी कुठे गेली दाखवायला? हा? जर शेतकरी कृषी मंत्री शेतकऱ्याविषयी जर भांडत नसेल, शेतकरी बांधवांना आणि सगळ्या समाजाला या जनतेला माहित आहे, आज ही कोकाट्या ज्याला लायकीपेक्षा जास्त मोठा पद दिलंय, आता झोपला काय? आज 2 महिने झालं तांदळवाडीचे शेतकरी, वाशी भूमचे शेतकरी शेतामध्ये अतिक्रमण केलंय, मारहाण केली. माझ्या घरात येऊन माझ्या शेतावर येऊन अतिक्रमण करणाऱ्या शेतकऱ्यांनी अडवलं तर याच पोलीस प्रशासनानं त्यांच्या शेतातलं ऊस उपटून त्या माझ्या शेतकरी बांधवाला मारलं. कुठे गेलं होतं प्रशासन? कुठं झोपी गेलेत का? आम्ही एखाद्याला चुकीच्या पद्धतीनं म्हणून शासनाच्या नियमानुसार केलं तर तुम्ही आमच्यावर कारवाया करता. तेव्हा कारवाई कुठे गेली? तेव्हा कुठे गेला होता पोलीस प्रशासन? आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतातल्या ऊसानं जोडप होत असताना कुठे गेला होता ही कोकाट्या रमी खेळायला? तर काय लायकीपेक्षा जास्त पद दिलं शेतकरी बांधवांनो. आज महिना 2 महिने झालं यांच्या शेतावर अतिक्रमण होत आहे. वाशी समोर तहसील सगळ्या माता भगिनी तहसील कार्यालयामध्ये घुसून आम्ही निवेदन दिलं. त्यावेळी तहसीलदार काय म्हणतोय, हे आमच्या अखत्यारीत येत नाही, हातात नाही. हा उत्खनन झालं, नवं जुनं झालं, कमी जास्त झालं तर तहसीलदार म्हणतोय माझ्याकडे येत आहे.
तयार नाही,
आणि आज एखाद्या शेतामध्ये बाहेरची कंपनी येऊन आमच्या शेतात मालकी हक्क दाखवत असल तरी प्रशासन काय करताय? सरकार काय करताय?
काय इथं काय लांब आहे का?
अरे गेंड्याच्या कातडीचा सरकार, नामर्दाचं सरकार आहे, नामर्दाचं.
लांब आहे काय? नाही नाही, येत नाही इथं.
बांगड्या घाला तुम्ही, बांगड्या आमच्या हातातल्या बांगड्या घाला.
सांगायचं, ऐका, माझं सांगायचं काम आहे, तुम्ही ठरवा बाकी काय करायचं.
आणि ह्या सरकारला ह्या बांगड्याचा तयार आहे आमचा. बांगड्या घाला तुम्ही, बांगड्या.
नाही नाही, माझं सांगण्याचं काम तुम्हाला आहे, तुम्ही ठरवा बाकीचं.
जर एखाद्या शेतकऱ्याला तुम्ही न्याय देऊ शकत ना, एखाद्या गोरगरिबाला न्याय देऊ शकत ना, जर तुम्ही न्याय देत नाही तर तुमची लायकी नाही रे या सरकारमध्ये बसायची.
तुम्ही नाही नाही नाही, माझं ऐका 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 ऐका, माझं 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 कळवायचं काम आहे तुम्हाला, शेवटी तुम्ही जबाबदार आहे काय करायचं.
राजीनामा द्या आणि बसा. आणि जी सरकार म्हणताय ना लाडकी बहीण, अरे नालायक घोड्यानो, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, वरडा लाडक्या बहिणी,
तुम्ही रिॲक्शन सांगायला बाकीचं तुम्हाला
लाडक्या बहिणीच्या हातात हात घेतला, लाडक्या बहिणीच्या हातात हात घेऊन रक्ताचं नातं जोडून ह्या सरकारने काय केलंय?
लाडक्या बहिणी, थोडा थोडा.
ह्या सरकारने काय केलंय?
का चटणी लावून चाटायचा?
ह्यांनी हातात हात देऊन रक्ताचं नातं जोडून आमचा जीव घ्यायचा. आमच्या लेकरा कंस मामा झाले, ही सरकार कंस मामा झाले. हो, कंस मामा झाले. बहीण म्हणतो, बहीण म्हणतो आणि लेकर मारायसाठी सरकार उभा राहिले. एक साडीचं पटकार तू दिला, पाठिंबा दिला, हा? आणि ह्याच्यासाठी लेकरांचा आमचा सत्य नाश करायला घातला का तू? अरे बहीण म्हणणं हे रक्ताचं नातं आहे.
लाडकी बहीण म्हणून राखी बांधाय हात पुढे करतो आणि बहिणीचं कुकू पुसतो, त्याचं काय करायचंय?
ऐकून घ्या सगळी, बहीण म्हणणं हे रक्ताचं नातं आहे. लेकरं मारण्यासाठी कंस मामा झाले.
रोज 8 शेतकरी बांधवाच्या आत्महत्या होत्यात रे बाडव्यानो, रोज.
काय ह्यांनी केले?
आज बहिणीचं कुकू पुसणारी तुम्हीच नामर्दाची अवलाद आहे, तुमची नामर्दाची अवलाद आहे.
पाठीशी उभा राहून हातात हात देऊन, कंस मामाचं नातं आहे.
या बहिणीचं कुकू पुसणारा नामर्द सरकार आहे, दोन बायकाचं सरकार आहे.
सगळी जनता ऐकल. कंस मामाचं नातं सोडलं आज ह्यानं.
शिंदेबाई आणि पवारबाई याच्याबरोबर प्रपंच करणारा जो devendrafadanvis आहे, दोन बायकाचं सरकार आहे. या दोन बायकामुळं या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली. अरे देवा भाऊ, एक बायको कमी कर, पहिली एक होती तेव्हा सुरळीत चालू होत रे. दोन बायकामुळं तुझं जनतेकडलं दुर्लक्ष चालू आहे. ए देवा, शिंदे तरी ठेव नाहीतर पवारबाई तरी ठेव, आणि या दोन बायामुळं आमच्या जनतेचं नुकसान होत रे. ए देवा, तू आम्हाला लाडकी बहीण म्हणला होता ना, तर लाडक्या बहिणीचं कुकू पुसायला लागला रे तू, लाडक्या बहिणीची लेकरं मारायला रे तू, लाडक्या बहिणीचं सगळा संसाराचा सत्यानाश करायला रे तू.
कंस मामा झाले, कंस मामा झाले ती सरकार आज हातात हात घेऊन
तू आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमच्याकडनं एक वेळा जरी तू मतदान लाटला चिन्ह द्यावा, एका साडीवर बाई म्हातारी होत नाही. तू आमच्याकडनं आम्हाला म्हणला ना लाडक्या बहिणी निवडून दिल्या, लाडक्या बहिणीने निवडून दिला ना, अरे पुढच्या पंचवार्षिक मध्ये तुझाच गणपती करायला ह्या लाडक्या बहिणी पुढे येतात का नाही बघत राहा.
जाण ठेवायची रक्ताच्या नात्याची.
सांग नाही तुला, लाडकी बहीण तुझ्या गणपती केल्याशिवाय राहत नाही. लाडक्या बहिणीच्या नावाखाली तू निवडून आला म्हणतो रे, तू लाडक्या बहिणी निवडून आला नाही, ईव्हीएम मध्ये घोटाळा केला रे रुमण्या, तू रुमण्या ईव्हीएम मध्ये घोटाळा केला, पण लाडक्या बहिणी पुढे केल्या, सख्या भावाला बहीण बहीण म्हणायला गेली, आणि तू कोण कुठला रे? हा, तू कोण कुठला? तिकडे बाई मोठ्या मोठ्यानं स्टेजवर बोंबलती, तू इकडे बोंबलतो. इकडे ये की कृषी मंत्री रमी पियाव यार, कृषी मंत्री शेतकऱ्याविषयी धोरण चालू आहे, विधानसभेमध्ये चर्चा चालू आहे, आणि ही कृषी मंत्री रमी खेळत आहे, वरनं ती मायका लाल म्हणताय की मी ते काय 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 करत होतो, माझं काय चूक नाही. अरे लाज लाव्या, पत्त्यावर पत्ते, तुझी लायकी आहे भंग्याचं डबडे घेऊन जायची. तू जसं जे आहे ना पत्ते खेळत होता ना, आजवर तू पत्त्यावर प्रपंच जगवला. परवा म्हणला आम्ही भिकारी आहे, सरकार भिकारी आहे, बरोबर आहे, तुझं सरकार भिकारीच आहे, तू स्वतः तोंडानं कबुली दिली तुझं सरकार भिकारी आहे. मग तुझ्या सरकाराचं जेवढं बी कर्ज आहे ना, आमची शेतकरी बांधव फेडतो म्हणतात. अरे शब्द देऊन बघ, शब्द देऊन बघा आमचा शेतकरी, ज्या जगा शेतकऱ्याला तू जगाचा पोशिंदा म्हणता, ज्या शेतकऱ्याला तुम्ही बळीराजा म्हणता आणि त्या शेतकऱ्याला रोज तिळतिळ मारता तुम्ही, या शेतकऱ्याचा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या म्हटलं तर आता मधीच नवीन काहीतरी काढलं.
क्रीडा मंत्री केले, क्रीडा मंत्री
हा खेळायला जाणार, रमी खेळो, ज्या रमी बी हव्या. हा मग आता त्याची जी लायकी आहे, रमी खेळत होता, आता त्याला क्रीडाच मंत्री केलं. आता त्यानं त्याची जी आहे ना, म्हणजे त्यांना ती सोडायचं नाही, त्यांच्या एकमेकाच्या वाटाघाटी. ए ए ए काय झालंय? तर तात्काळ या सरकारनं आमच्या आता आज आम्ही इथं गांधीगिरीनं आंदोलन करतोय. सध्या तर गांधीगिरी आंदोलन आहे. जर भगतसिंगगिरीनं आंदोलन तुम्हाला आमचं बघायचं असेल, शेतकऱ्याचा जर तुम्हाला अंत बघायचा असेल तर आज 5 दिवस झाले माझे बांधव तिथं उपोषणाला बसलेत. म्हणून आज आम्हाला इथं रस्त्यावर उतरावं लागलं. आज आम्ही इथून इथं आलो. ती कासवाची गोष्ट माहिती आहे किंवा उंटाची, हळूहळू हळू आम्ही कुठं शिरील काय करील सांगता येत नाही. आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा करणाऱ्यापैकी नाही. म्हणूनच सांगते ह्या सरकारला, तुम्ही आमचं शेतकरी धोरण अजिबात राबवत नाही, शेतकऱ्याविषयी अजिबात तुम्ही काही कामं केली नाहीत. आता तुम्ही तेच म्हटलं ते उतारा कोरा कोरा, ही येडजवळ देवेंद्र फडणवीस स्टेजवर सुद्धा म्हणला, स्टेजवर म्हणला ज्यावेळी पुन्हा आपलं सरकार येईल तेव्हा आम्ही माझ्या शेतकरी बांधवाचा उतारा कोरा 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 करी. कुठे गेला कोरा? म्हणजे निवडून आलं की त्याचं बी स्वप्न त्याचं पूर्ण केलं ना, आम्हाला असं ठेवलं. अजित पवार बी म्हणला जर शेतकऱ्याचा उतारा कोरा नाही केला तर पवाराची अवलाद लावणार नाही नाव. मग आता सगळ्यालाच माहित आहे ही अवलाद कुणाची आहे, सांगायची गरज नाही. प्रत्येक शब्द चुकीच्या पद्धतीने आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याचं जी बी काय आज मागणी आहे, शेतकरी विरोधी धोरण आहे म्हणून बोलावं लागतं यांना. या शेतकऱ्याची लायकी आज काढली त्यांनी. आज रोज शेतकरी मरतय, ही महाराष्ट्राला बी कळू द्या. ही सरकार वरीपर्यंत आपल्याला जी शब्द देत आहे ती पाळतय का, सगळ्याला माहित आहे. म्हणूनच आज शेतकरी काय चुकीच्या मागण्या घेऊन बसलेला नाही. कलेक्टर साहेबांबरोबर चर्चा झालेली आहे, तहसीलदार साहेबांबरोबर चर्चा झालेली आहे. मग सारखी चर्चा होऊन जर होत नसेल तर आम्ही
तहसीलदार साहेब काय म्हणले मॅडम, ऐका ऐका, बेसमीट झालं. ज्या वेळेस तहसीलदाराला त्याचा मोबदला भेटला नाही त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला नोटीस पाठवलं आणि ती नोटीस घेऊन तहसीलला बोलवलं आणि सांगितलं तुम्ही जर शेतात काम करू दिलं तर 30-30 हजार रुपये तुमच्या शेतावर कर्ज टाकू म्हणून सांगितलं. आणि ज्या वेळेस सांगितलं त्यांचा त्यांना मोबदला भेटला की पुन्हा आमच्या अंगावर त्यांनी त्यांचंच प्रशासन घातलं. हे सांगा.
लाडक्या बहिणी विरोधी सरकारचं करायचं का? लाडक्या बहिणी विरोधी सरकारचं करायचं का? अरे अदानी अंबानी सरकारचं करायचं का?